नमस्कार, मी मंदा डोके पुन्हा एकदा आपल्यासाठी घेऊन येत आहे माढा या गावातून एक आगळा वेगळा कार्यक्रम आप्पांच्या गप्पा. चला तर मग पुन्हा एकदा आपण आपल्या आप्पांचे स्वागत करूया. या या आप्पा, नमस्कार. नमस्कार आप्पा, राहू द्या अंगठ्या तिथं खुर्चीवर बसा आणि गप्प बसायचा आज.
नमस्कार नमस्कार.
दुसरे पण एक जण पाहुणे बोलवले, मध्ये मध्ये जर केला ना बास बास प्रेक्षकांनो, टाळ्याला खर्च करू नका. आज आपण या आपल्या कार्यक्रमामध्ये आणखीन एक बुजगावणं बोलवलेलं आहे, त्यासाठी जरा टाळ्या जपून ठेवा. तर आपल्या या बुजगावण्याचं नाव आहे आपल्या दीपावलीच्या एकदम छपरी संघटनेचे तुडतुडी अध्यक्ष, ज्यांचं नाव आहे नल्लाभाई. या या नल्लाभाई, या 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 या, नमस्कार नमस्कार.
अरे राणा तो उभा करायला सोडून इथं कशाला आणलंय बुजगाव?
आप्पा बसा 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 बसा, जरा खुर्ची खुर्ची बसा.
बाहेर
तर मित्रांनो, गेल्या वेळेस आप्पा एकटेच होते आपल्यासोबत चर्चा करायला, जे आपण जनरेशनवर चर्चा केली होती, पूर्वीची जनरेशन आणि आत्ताची जनरेशन. तर आज आपण त्याच्यावर आणखी थोडा प्रकाश टाकू, आणखी थोडं त्याच्यामध्ये भर घालण्यासाठी आपण आपल्या या दुसऱ्या बुजगावणे नाही, दुसऱ्या पाहुण्यांना बोलवलेलं आहे. तर आपण चर्चेला सुरुवात करूया आता. आप्पा आप्पा
कशाला कुणाला बोलवायची गरज होती?
अहो आप्पा, नाराज होऊ नका आप्पा. चला तर आप्पा
सारखं माझा आहे.
आप्पा शांत घ्या आप्पा, ते काळ संपत आला आप्पा.
शांत व्हा आप्पा, ते बाह्य आहे का लक्षात असू द्या असू द्या, चला.
या आप्पा, शर्ट तुम्हाला बाई, तुम्हाला आप्पा आला.
नको नको, मला नको. यांच्या वासा, अहो यांच्या वासानं गेल्या वेळेस मी कसं त्यांची मुलाखत घेतली मला माहिती. आज आपण काय करूया, आप्पांपासून सुरुवात न करता नल्लाभाईपासून सुरुवात करूया. आपण त्यांना विचारूया की आता नुकतीच दिवाळी झालेली आहे, तर तुमची दिवाळी कशी गेली, कशी साजरा केली, फटाके किती उडवले, काय उडवले, त्याच्याविषयी जरा सांगा.
तसं काय भाई माहित आहे का आप्पा, कशी दिवाळी आप्पा दिवाळी थांबा,
त्यांना सांगा, आम्हाला नाही, त्यांना सांगा.
मला सांगते ते, मला सांग.
फोन आला आप्पा. काय कुठं कुठं वाजला आप्पा?
आईला.
दोन फोन आहे त्यांच्याकडे,
कशाला बोलू?
आप्पा थांबा.
दोन फोन आहे.
मी पण माझा कॉईन बॉक्स मागवून घेईन मग.
हॅलो,
आप्पा राहू द्या.
हा येतोय मी कार्यक्रमात आप्पा. बरं आप्पाच उरकून आप्पाला आपटून कार्यक्रम आपटून येतोय.
काय तर तुमचा पण भाऊ माझा कॉईन बॉक्स माहित.
बसा बसा, राहू द्या राहू द्या आप्पा, बसा बसा.
नाही, तुमच्याकडे फोन आहे का? आमच्याकडे नाही तर काय.
त्या दिवाळीविषयी सांगताय, ऐकून घ्या, मग तुम्ही तुमच्या दिवाळीविषयी सांगा.
दिवाळीविषयी बोलायचं म्हणलं तर दिवाळीविषयी बोलायचं म्हणलं तर आप्पा
आता फोन आलाय, मी निघून जाणार.
आप्पा राहू द्या.
आणि मित्रांनो, की आताची दिवाळी तर तुम्हाला माहित आहे कसं असतंय, फटाक्या हा लिमिट मध्येच फोडायच्या आणि भरपूर फोडायच्या.
बरोबर.
लिमिट मध्ये पडायचं का भरपूर पडायचे?
लिमिट मध्ये फोडून भरपूर फोडायच्या.
आता हे कशा पडायचे लिमिट मध्ये पण भरपूर पड.
शेजारच्याला त्रास नाही झाला पाहिजे आणि शेजारचा बाहेरून वरडला पाहिजे.
हिला डोक्यावर पडलंय का काही?
आप्पा फटाक्यात तशा उडवायच्या असते त्या.
बरं बाबा, तुमचं जसं असेल ते.
असा रॉकेट उडला पाहिजे वर,
मग काय आमचं काय खाली उडत होता का?
वर जाऊन परत खाली आला पाहिजे.
आप्पा असते आता आजकालच्या फटाके तुम्हाला माहित नाहीत कसे आहेत.
बरं बाबा, काय
बरं राहू द्या जरा, तुम्ही थांबा. मग तुमच्या वेळेसच्या सांगा कशा होत्या.
आमच्या वेळेस फटाकड्या कसं असायचे माहित आहे का? कसले लवंगे फटाकडे असायचे, लवंगे फटाकडे.
हा, छोट्या छोट्या.
हा, आणि सुतळे बॉम्ब.
हा माहितीये माहितीये, असे बॉम्ब असायचे.
आम्ही काय करायचो माहित आहे का? आता हे हातात उडवत असते.
होय, हातात उडवता का?
बाटली उडवतो आप्पा, बाटली.
आम्ही कशात उडवत माहित आहे? टरमाय टरमाय.
टरमाय.
पहिले जायचे टरमाय.
हा हा हा, छोटी छोटी टरमाय.
हा हा, अख्ख्या गल्लीची गोळा करायचो निम्या रातच्याला जाऊन.
हा हा, असं असं बसून बोला आता.
तर निम्या रातच्याला जायचो, सगळे गोळा करायचो, आणायचो. सकाळी पहाटे माणसं उठायची आधी आमचा कार्यक्रम चालू.
त्याला काय अर्थ आप्पा?
कशाचा कार्यक्रम चालू?
म्हणजे ते फटाकडे उडवायला लक्ष ते
हा हा हा.
काय करायचो आम्ही, पेटवायचो, टरमाळ दाखवायचो, जायचो पळत. एक टरमाळाची होत नव्हतं गल्लीत. अशी आमची दिवाळी. तुमची काय दिवाळी सांगा आम्हाला.
बरं ह्यांना विचारू. हा, तुम्ही उडवलेत का शेट मायामध्ये फटाके?
आपल्याकडे तरमाळे वगैरे नसते, डायरेक्ट बात.
बरं आप्पा,
मग आप्पा बार उडवायचो आम्ही बार, आणि असं आकाशात जाऊन उडायचे बार. तुमच्या काळात बार होते का?
आम्ही बारबीर नव्हतो उडत, आम्ही डायरेक्ट बारला जायचो ना आकाशात जायचो.
ही का मग आप्पा सणासुदीच?
आम्ही तर सणासुदी काय सणासुदी काय कोण बारमध्ये जात नाही ठीक आहे.
बरं राहू द्या आता. तुम्ही सांगते सांगते आप्पा, मी वरडू नका.
त्यांना नीट सांगा.
ते बारच फटाक्याचं राहू द्या.
मला नाही कळतंय काय नाही कळत.
तुम्हाला तर नाही कळतंय, आत्ताची जनरेशन आहे, त्यांना सांगते.
बरं ठीक आहे, असं
हा. बर, आपण काय करू, फटाक्याचं नंतर न बोलू. अगोदर सांगा तुमची पहाट कशी व्हायची. आपण यांना अगोदर विचारू, हे यंग आहेत ना, मग यांना विचारू अगोदर.
विचारा त्यांना, विचारा बाबा सगळं.
सांगा.
आम्हाला कशाला बोलवलंय काय?
असं ना
आप्पा रुसू नका.
रसू नका तसं विचार.
आप्पा तुम्ही ज्येष्ठ आप्पा,
ज्येष्ठ आहो म्हणजे कसं फक्त आहो का ज्येष्ठ?
ज्येष्ठ नागरिक आप्पा तुम्ही.
हा ठीक आहे, चला बोल का.
सांगा मग पहाटेच पहाट सांगा, दिवाळी पहाट तुमची कशी होती?
तर पहाटेच म्हणायचं म्हणलं तर बाई आणि आप्पा, आप्पा आणि बाई, पहाट बोलायचं म्हणलं तर तुम्हाला आमची पहाट व्हायची 10:30-11 वाजता.
पाट पाट पाट. अरे काय पाट लवकर व्हायची. वा वा वा, बेस्ट.
आप्पा रात्री झोपायला आम्हाला 1 आणि 2 वाजायचं दिवाळीचं नियोजन करून आणि पहाट व्हायची 10:30 ते 11 वाजता.
अध्यक्ष आहेत ते.
अरे अध्यक्ष आहे ना तुम्ही?
आप्पा फ्लॅक्स लावायला लागते मोठमोठे. आप्पा तुम्ही बघता का नाही फ्लॅक्स आमचे?
आधी आहे की प्लेट बघितले ते की बुजगाव नगर फोटो आणि ती बरोबर नाव घेतले तुम्ही.
आप्पा असं असतं आपलं. आप्पा सगळ्या नागरिकाला आपण हात जोडून नम्रपणे वागतो.
कोणी विचारतंय तुम्हाला नागरिकांना विचारायला?
बरं राहू द्या आप्पा, तुमच्या वेळची पहाट सांगा. ह्यांची राहू द्या, तुमच्या वेळची सांगा कशी होती.
यांची पाठ कशी पाठ आली? आमच्या वेळची पाठ कशी होती माहिती आहे? 4ला उठायचं, 4ला.
अंगठ्या दिसले की एक अंगठी कमी झाली काय?
पहिले काय येत ना बरं, काय फरक पडत नाही आपल्याला.
बरं
विसरला चला आप्पा, घरात वय झालंय तुमचं.
आपल्याला फरकच पडत नाही. तर कुठं लागतं
पहाट पहाट. हा
बेटेक्षा आणलेत का काय आप्पा?
सोना आहे प्युअर.
शेती एकूण हीच केली काय?
यांना नीट सांगा काय पण आमच्यावर ऑब्जेक्शन घ्यायला लागली ती.
अहो आप्पा पहाट बद्दल सांगा.
पोरं माणसाला शेती ठेवायची असते आप्पा.
शेती काय काय आम्ही काय
राहू द्या. हा पहाट सांगा.
त्याच्या नादी नाही आम्ही लागले बुजगाव ना पाठ ना. आमच्या आईने मला 4 वाजता उठवायची, 4 वाजता उठवायची. असं बाहेर अंगणात गरम गरम कडक पाणी ठेवलेलं असायचं. आहे का तुम्हाला तसलं?
अहो काही तर पाणी आहे की आप्पा प्यायचं असेल तर.
पेच्या पाण्याचं आंघोळीला पाणी ठेवायची गरम गरम, आंघोळीला पाणी ठेवायची चुलीवर, कडक कडक बोलवायची, तसलं शान बिन आणायची, शान
हा
शांत काय तोंडात चोपायचंय का
अंगाला लावायची शान.
उठणं उठणं म्हणून
उठणं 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 दिशान दिसलं उठणं उठणं काय तिथं माझं कंट्रोल घ्या.
आप्पा?
तर ती अंगाला लावायची, घासा घासा घासून मळ काढायची, आंघोळ घालायची. ती आमची पहिली पाठ. आणि मग आम्ही घ्यायच्या फाटाकडे हुडकायची टरमाळी, घे फाटाकडे लाव हे जात टरमाळ उई. तुमच्यासारखं काय होई
म्हणूनच कलर असा आहे आप्पा, म्हणजे उजळून निघालाय तुमचा कलर.
मग.
दिवाळीचा आपलं राहू द्या. मला सांगा तुमच्या वेळेस मोबाईल होती का हो? मोबाईल
आमच्या वेळेस तसलं ट्रिंग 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 तसलं
हा ती तसले उचलून बोलायचे.
हे रुपया
Coin box, coin box.
रुपया कॉईन बॉक्स होता आमच्या वेळेस.
आप्पा त्याच्यात काय उपयोग? असं दोन दोन वागवण्यात उपयोग आप्पा?
म्हणजे काय आम्ही काय त्यावेळेस बेकारी होतोय, त्यावेळेस त्याला किंमत होती.
बेकाऱ्याचा प्रश्न नाही आप्पा.
मग कशाचा प्रश्न आहे?
आप्पा हे झटकीपट काम होत आप्पा, ह्याच्यात असा उचलला की असा बोललो आप्पा.
आधी आमचं पण त्यावेळेस झटकीपट काम.
तुम्हाला करणार नाही ह्याच्यात काय काय दिसत आप्पा.
तू दिसायचं राहू दे, आम्ही पैसे वाचवत होतो, तसलं वायसर टाकून बोलायचो कॉईन मध्ये लागलं सांगा यांना नीट सांगा मी मग माझं डोकं
अहो मुंबईच्या माणसाला इथं बसून आप्पा
आप्पा बसा बसा बसा.
मग
आप्पा कार्यकर्ते बाहेर उभारले ते.
आमचे पण कार्यकर्ते इथे
कोण आहे आप्पा तुमच्या मागे? हाय तिची ती लेकर बाळी नाही तुमच्या.
ट्रॅक्टर भरून आणले ते मी
कार्यकर्ते बाहेर उभारले ते.
बरं राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या नल्लाबाई, राहू द्या राहू द्या राहू द्या.
मॅडम तुम्हाला तर माहित आहे, तुमच्या रिक्वेस्ट आलोय, नाहीतर आप्पा म्हणलं असता तर मी आलो
येड डोक्यावर पडल्या काय.
धोतरात गुंडाळून मारे, धोतरात गुंडाळून ह्या तसला नाद करू नका.
नसतो. आप्पा असले आप्पा कार्यकर्ते द्यायची बाहेर बांबू बिंबू घेऊन उभारलेले आप्पा.
राहू द्या राहू द्या आप्पा, राहू द्या. बरं राहू द्या, हे मोबाईलचं मरू द्या तिकडं.
तुम्हाला कळत नाही तुम्ही कसला पण प्रश्न विचारतो, भांडणं लागायचे.
45,000ची मी नीटच प्रश्न विचारते, तुम्ही नीट तोंड ठेवा आणि नीट नीट मुलाखत द्या.
नीट तोंड ठेवा म्हणजे आमचं काय तोंडाला झाले?
शांत बसा, बाहेर काढली नाही तर ह्याच्यात
आप्पा तुम्हाला टीव्हीवर यायचंय का नाही?
ह्यांना बहुतेक खोटं यायचं आहे हार घालून.
हा
ह्यांना कोणी बोलवलंय मी असताना?
ए म्हाताऱ्या शांत बसा.
आप्पा गावचा कार्यकर्ता आपण.
हा नल्लाबाई नल्लाबाई शांत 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 बसा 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 बसा. आजची पेमेंट देणार का? बसा.
आप्पा तुम्ही ज्येष्ठ म्हणून मी मान ठेवतोय.
ते म्हणताय का?
बरं जाऊ द्या, मोबाईलचं राहू द्या बाजूला.
मी मान ठेवलं की मानच कापणार.
आप्पा मोबाईलचं राहू द्या बाजूला, भांडणं राहू द्या बाजूला. बरं मला सांगा आप्पा, हा मी राहू द्या, तो शेवटचाच प्रश्न विचारते मी, जास्तच आप्पा हे व्हायला लागले.
बरं पुन्हा प्रश्न विचारा. चला चला, टाइम नाही माझ्याकडं, कोणी यायला लागले.
लय बिजी माणूस आहे, रानात उभा राहायला जायचे त्याला बस
जा जा जा
आप्पा आपण सगळ्यांच समाजसेवा करतो आप्पा.
आप्पा, राहू द्या आप्पा, राहू द्या. बरं मला माझा शेवटचा प्रश्न ऐकणार आहेत का नाही तुम्ही? ऐकणार आहात?
विचारू त्याला
हा नाही, तुमच्यापासून सुरुवात करते आप्पा मी.
मग.
आपण आप्पांपासून सुरुवात करूया.
आप्पा बेंटेकचं घातलं काय
सांगायला सोनं आमचे आबरू घालवा लागलाय, याला आबरू घालवा बोलवलाय का आमची?
चला मॅडम
अहो नल्लाबाई, मला विचारू द्या, मला संपवायचा आहे प्रश्न विचारून कार्यक्रम संपवायचा आहे.
विचारा मॅडम, तुम्हाला द्यायचं थोडं नाही आपले कार्यकर्ते आमचे.
नाही नको मला. घ्या घ्या. बरं आप्पा आपण
मला वाटतंय माझ्या याच्यावर डोळा यायचे चोर तुमचं पण नीट ठेवते चोरला.
नाही.
नाही नाही मला शंका येईल
आप्पा आमच्याकडे सोनं जरी एक असलं तरी आप्पा मनात लय सोनं.
आमच्या अंगावर आहे.
बरं राहू द्या आप्पा, मला सांगा, हे जे तुमचा गेटअप आहे किंवा हे तुमचं जे राहणीमान आहे ते पूर्वीपासूनच असं आहे, मग माणसाने एवढंच असं साधं सिंपल राहिलं पाहिजे का जग जसं बदलतंय त्याप्रमाणे फॅशन केली पाहिजे, यावर तुमचं काय मत आहे?
हा
बदलच पाहिजे आपण, जीनपॅन्ट घालून फिरले पाहिजे आपण.
आला का तुला कळत बिकत कुठं अंगाला बाय असलं
हे धोतरात काय ठेवलंय आप्पा?
आप्पा जीन पॅन्ट?
आप्पा जीनपॅन्ट घातली, धोतरात काय ठेवलं तुमच्या? जीनपॅन्ट घालून आप्पा तुम्ही चौकात फिरला पाहिजे, कटाड्यावर बसलं पाहिजे.
अहो आपण शोभल का जीन पॅन्ट?
काय स्वप्नार नाही, अजून तारणा वान गडी दिसतो आप्पा.
नाही. हा तरणा वाटा की पाठ आहे घालणार आहे तुम्ही उद्यापासून जीनच घालणार आहे.
फक्त पिकलं पण काय झालं?
तुम्ही म्हणताय ना उद्यापासून जीन.
घातलंच पाहिजे आप्पा. तुम्ही माझ्याकडे या, आपल्या मित्राचं दुकान आपण घेऊन देऊ त्यात.
आम्ही काय बेकार बेकार आहे का तुम्ही घेऊन द्यायला?
अहो आप्पा, घेऊन तुम्हीच घ्या, आम्ही दाखवतो तुम्हाला.
हा.
ही टोपी काढली पाहिजे आप्पा तुम्ही.
तर टोपी बिपी नाही काढणार, जीन टी शर्ट आणि टोपी. टोपी आपण सोडणार.
ना ना आप्पा, कॅम्प घालायची असती आता.
टोपी आमची आयडेंटिटी आहे, आप्पाची आयडेंटिटी आहे टोपी.
हा, तर तुमच्या काय राहिलं आम्ही आता?
हा हा.
आयडेंटिटी.
काय राहिलं? अर्धी लाकडं मसनात गेली आप्पा.
ह्याला आणि सांगा, हे काय बोलून बोलून परत माझ्या त्या मसनावर फेकलं.
भांडण भांडण करू नका आप्पा,
आप्पा
हे याला
भांडण करू नका.
आप्पा कार्यकर्ते ते आप्पा कार्यकर्ते ऐकू चपल्या
तुम्हाला का बोला
आप्पा राहू द्या, पायात पायात घाला.
बांबू बोके घेऊन उभारले ते आप्पा. उगा मी गडबडीत आहे म्हणून तुम्हाला काय बोलणार आप्पा?
काय करते?
आप्पा बाई येतो, आप्पा बाई येत.
तुम्हाला माहित आहे आपलं काय आप्पा.
काय करते?
मित्रांनो, मला वाटतं आपण इथंच
काय
आप्पा तुम्हाला माहित आहे
थांबायला पाहिजे आता.
तू अंगाला हात लावून जाऊ मग अंगाला हात लावून.
आप्पा.
मित्रांनो,
आप्पा
याला नीट सांगा,
हा कार्यक्रम मी इथंच संपवते.
आप्पा आप्पा,
याला नीट सांगा,
मित्रांनो, परत भेटूया आपण
तुम्हाला
याला
आप्पांच्या गप्पामध्ये.
आप्पा.
याला नीट सांगा.
परत भेटूया. नमस्कार.